सध्या सर्वत्र बागायत कपाशीची लागवड सुरू असून काही ठिकाणी यापूर्वी लागवड केलेल्या कपाशीचे पीक हे टुमदारपणे वाऱ्याच्या झोताने डोलू लागले आहे. या डोलदार कपाशीला शेती मशागतीच्या कामांना वेग आला असून शेतकरी राजा शेती मशागतीच्या कामामध्ये व्यस्त दिसून येत आहे. पाचोरा तालुक्यातील बांबरुड महादेवाचे येथील शेतकऱ्याने बागायत कपाशीची लागवड केलेली आहे. सदर कपाशीचे पीक हे डोलताना पाहावयास मिळाले आहे. या कपाशीच्या पिकाला मशागत करण्यासाठी शेतकरी आनंदी व उत्साही दिसून येत आहेत. जेमतेम पाण्यावर लावलेले कपाशी पिकाची परिस्थिती चांगल्या रीतीने असली तरी येणाऱ्या पावसावर पुढील परिस्थिती अवलंबून आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी बागायत कपाशी लागवड केली असली तरी मात्र पावसाची ही आवश्यकता पीक वाढीसाठी गरजेची असते, असे शेतकऱ्यांनी यावेळी सांगितले आहे.
मी अमोल सदाशिव पाटील, मुक्काम पोस्ट बांबरुड, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. मी कपाशी 27 मेला लागवड केलेली आहे. तुरी कोयपणी वगैरे वखरणी वगैरे पहिल्या वेळेस चालू आहे.
कोणत्या महिन्यात लागवड केलेली?
27 मे, 27 मेला.
किती दिवसाची आता ही कपाशी?
ही तरी 15 20 20 22 दिवसाची झाली.
आतापर्यंत काय काय तुम्ही या पिकाला मशागत व्यतिरिक्त काय काय खते दिले?
खतं वगैरे काही दिलेलं नाही अजून. पहिलीच कोळपणी वगैरे चालू आहे. बाकी सर्व खत वगैरे, खत मटेरियल वगैरे सर्व राहिलेले आहे.
पावसाबाबत काय काय?
ही मोकळ्या पाण्याची लावलेली आहे 27 मेला विहिरीच्या पाण्यावर. अजून एक त्याच्यावर आता पाऊस पडला, आता या तण वगैरे उतरलेलं आहे. हे तण वगैरे उतरल्यानंतर हे निंदणी वगैरे झाल्यावर पहिलं मटेरियल देऊ आपण.